Jarange Patil हे आता शिवाजी चौकात दाखल होत आहेत, पण या दरम्यान त्यांचा भव्य दिव्य असा रोड शो सुद्धा पाहण्यात येतोय. त्यांना पाहण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी लक्षावधीच्या संख्येनं मराठा बांधव इथे दाखल झालेले आहेत. तर मनोज जरांगे पाटील हे आता थोड्याच वेळामध्ये शिवाजी चौकामध्ये पोहोचतायत आणि ते या सभेच्या माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आपण सध्या saam TVवर पाहतोय. मनोज जरांगे पाटील यांचं आज सरकारच्या शिष्टमंडळासोबत यांची चर्चा झालेली आहे. अत्यंत महत्त्वाची अशी ही चर्चा मानली जाते.
शिवाजी चौकामध्ये पोहोचलेला आपण बघू शकता, त्यांनी एका हातामध्ये राष्ट्रध्वज घेतलेला आहे आणि ते आता गाडीने शिवाजी चौक जिथे आहे तिथे सभा होणार आहे, तिथे आता जरांगे पाटील पोहोचलेले आहेत. आपण बघितलं की जरांगे पाटील यांची राज्य सरकारच्या शिष्टमंडळासोबत बैठक झाली. या बैठकीनंतर जरांगे पाटील पत्रकारांशी बोलणार होते, मात्र ते पत्रकारांशी संवाद न साधता ते थेट शिवाजी चौकामध्ये आलेले आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. सगळे मराठा बांधव जे आहेत ते शिवाजी चौकात आलेले आहेत. त्यांच्या हातामध्ये राष्ट्रध्वज दिसतोय, चेहऱ्यावरती एक हास्य दिसतोय. नक्कीच या मागे काहीतरी आहे किंवा राज्य सरकारच्या बरोबर झालेल्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली असावी, म्हणूनच त्यांच्या चेहऱ्यावरती एक हास्य आहे आणि त्याचबरोबर हातामध्ये राष्ट्रध्वज आहे. विजयी पताका ज्याप्रमाणे घेऊन ते आलेत असं दाखवण्याचा त्यांचा हा सगळा प्रयत्न असेल कदाचित. आणि आपण पाहतोय की मनोज जरांगे यांचा हा संपूर्ण वाशीचा संपूर्ण शिवाजी चौक म्हणजे vashi रेल्वे स्थानकापासून ते पूर्ण शिवाजी चौक ते पूर्ण APMC market या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. आपण जरांगे पाटील यांच्या हातातला राष्ट्रध्वज आणि एक भगवा झेंडा हे दोन्ही गाडीवरती घेऊन जरांगे हे आता शिवाजी चौकात आलेले आहेत. मराठी बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हा भेटलेला आहे. आता ते शिवाजी चौकामध्ये जे शिष्टमंडळासोबत जी चर्चा झाली त्या चर्चेतून काय निर्णय घ्यायचा आहे हे सर्व मराठी बांधवांना ते सांगणार आहेत आणि त्यानंतर सर्वानुमते हा निर्णय घेतला जाणार आहे की नक्की काय निर्णय घ्यायचा, मुंबईच्या दिशेने जायचं की हे आंदोलन इथेच थांबून पुन्हा परतीच्या मार्गावर.
हा एक निर्णय आज ते घेणार आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी सर्वांशी चर्चा करूनच मी हा अंतिम निर्णय घेणार आहे. नक्कीच आता ते काय मीडियासोबत कार्यकर्त्यांसोबत बोलतायत हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच ज्या पद्धतीने आपण पाहतोय की vashi शिवाजी चौकातून ही थेट दृश्य आहेत. मनोज जरांगे पाटील हे आता शिवाजी चौकामध्ये दाखल होत आहेत आणि इथे त्यांची भव्य दिव्य अशी सभा होणार आहे. जरांगे पाटील या सभेच्या माध्यमातून नेमकी काय भूमिका घेतायत, mumbai कडे जाण्याचा इशारा देतायत की इथेच हे आंदोलन थांबते आणि vashi मध्येच विजयाचा गुलाल उधळला जातो, याकडेच आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागले. अगदी थोड्याच वेळामध्ये मनोज जरांगे पाटील यांची शिवाजी चौकामध्ये सभा होणार आहे. आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटील यांच्या या मोर्चासाठी आता मराठा आरक्षणासाठी लक्षावधीच्या संख्येनं मराठा बांधव हे आता vashi मध्ये दाखल झालेले आहेत. 20 जानेवारीपासून खरं तर मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून त्यांनी हा मोर्चा सुरू केला आणि हा त्यांच्या या मोर्चेचा शेवटचा टप्पा सुद्धा मानला जातोय. आजच आरक्षणावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री यांच्याशी फोनवरून संवाद सुद्धा साधला असल्याची सुद्धा माहिती मिळते आणि मनोज जरांगे पाटील अगदी थोड्याच वेळामध्ये आता आपण पाहतोय की शिवाजी चौकात, vashi च्या शिवाजी चौकामध्ये पोहोचतायत आणि मराठा बांधवांना संबोधित करणार आहेत. अगदी काहीच वेळामध्ये या सभेला सुद्धा सुरुवात होणार आहे. तर आपण पाहतोय की मराठा बांधवांमध्ये एकच उत्साह आहे. मनोज जरांगे पाटील हातामध्ये ध्वज घेऊन आणि एकीकडे भगवा ध्वज घेऊन या प्रवासामध्ये, संपूर्ण प्रवासामध्ये शिवाजी चौकामध्ये आता दाखल होत आहेत.
फक्त मध्ये जाऊन उभा राहा तिथे.
तर दुसरीकडे आपण पाहतोय सीएसएमटी परिसरामध्ये सुद्धा मराठा बांधव मोठ्या संख्येनं जमलेले आहेत. जल्लोष सगळीकडे साजरा केला जातोय, कारण आजच्या या शिष्टमंडळासोबतच्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली असावी असे कुठेतरी संकेत मिळतात आणि त्यामुळेच आता मराठा बांधवा मनोज जरांगे पाटील आपल्या vashi तल्या या शिवाजी चौकातील सभेमधून नेमकी काय भूमिका मांडतायत, सरकारच्या माध्यमातून खरं तर नवीन अध्यादेश घेऊन या बैठकीमध्ये यावर संदर्भात चर्चा सुद्धा झाली होती. नंतर जरांगे पाटील यांनी आपल्या वकिलांसोबत हा अध्यादेश आणि सोबत येणारी जी कागदपत्रे आहेत ती तपासली आणि त्यानंतर आता या बैठकीनंतर काय नेमकं तोडगा निघालाय की आझाद मैदानाकडे जायचं या संदर्भात मनोज जरांगे पाटील आपली भूमिका थोड्याच वेळात स्पष्ट करणार आहेत. एकीकडे आपण पाहतोय vashi मध्ये मनोज जरांगे पाटील हे शिवाजी चौकात आता दाखल होत आहेत, तर दुसरीकडे सीएसएमटी मध्ये मराठा समाज आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळतंय. मोठ्या संख्येनं मराठा समाज हा सीएसएमटी परिसरामध्ये सुद्धा दाखल झालाय. ही ड्रोनच्या माध्यमातून vashi तील शिवाजी चौकातील दृश्य पाहतोय. सगळीकडेच मराठ्यांचं भगवं वादळ इथे आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या संख्येनं गाड्या या vashi मध्ये आज दाखल झालेल्या आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव आज vashi मध्ये दाखल झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मराठा आरक्षणासाठी लढा देण्यासाठी मनोज जरांगे पाटलांसोबत हे मराठा बांधव लक्षावधीच्या संख्येनं महाराष्ट्राची राजधानी mumbai च्या वेशीवर vashi मध्ये दाखल झाल्याचं आपण पाहतोय.
मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केलं जातंय. एकीकडे आज 26 जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन आहे आणि saam tv वरती ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. मनोज जरांगे पाटील वाशीतील शिवाजी चौकामध्ये पोहोचलेले आहेत. एक मराठा लाख मराठाचा जयघोष सगळीकडे सुरू आहे आणि मनोज जरांगे पाटील आता कोणत्याही क्षणी संपूर्ण मराठा बांधवांना संबोधित करतील. saam tv वरती सध्या ही आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. आज सरकारसोबत झालेल्या शिष्टमंडळाच्या बैठकीमध्ये मराठा आरक्षणासंदर्भात तोडगा निघालाय का या संदर्भात भूमिका आता जरांगे पाटील थोड्याच वेळात स्पष्ट करतील. saam tv वरती हे एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. लक्षावधीच्या संख्येनं मराठा बांधव आता नवी mumbai च्या वाशीतल्या या शिवाजी चौकामध्ये दाखल झालेले आहेत.